समाधान. समाधान हे मानण्यावर आहे असं आपल्याला अनेक आध्यात्मिक लोकांनी कित्येक वेळा सांगितलंय. परंतु मानवी स्वभाव आहे. आज ज्यांच्याकडं खूप काही आहे असं आपल्याला दिसतं, त्यांच्याच मनात अजून काहीतरी हवं ही भावनासुद्धा आपल्याला वाढीस लागताना दिसते. आता मी बोलतोय ते सायबर क्राईम याविषयी. जिथं ही भावना वाढीस लागलेली दिसते अशाच लोकांच्या शोधात अगदी एखाद्या मासळी देणाऱ्या तलावामध्ये मच्छीमारी आवडणारा व्यक्ती जसा गळ टाकून बसतो ना तासनतास वाट बघत, त्याच पद्धतीने या सायबर क्राईम घडवून आणणाऱ्या गुन्हेगारांचं काम चालू असतं. टीमच्या टीम त्यांनी नेमलेली असते. कोणीतरी 2-3 इंटेलिजंट लोकं ही कधीही पिक्चरमध्ये न येता बस ऑनलाईन या सगळ्यांना कंट्रोल करत असतात. त्यांच्याकडे एवढी बुद्धिमत्ता असते की सापडले तरी त्यांच्यापर्यंत कोणी पोहोचू शकत नाहीत. आणि त्यामुळंच सायबर क्राईममध्ये गुरफटलेला किंवा एकदा पैसे घालवलेल्या व्यक्तीचे जर त्यांनी स्टेप्स घेण्यासाठी उशीर केला तर कदापिही त्याचे पैसे परत मिळत नाहीत. त्यातल्या त्यात या सायबरमध्ये एक्सपर्ट असलेले लोक नेहमी सांगतात की सॅटर्डे संडे बँकांचे व्यवहार बंद असतात. त्यातल्या त्यात काही बँका प्रत्येक शनिवारी सुट्टी देत आहेत आणि नॅशनलाइज बँका आणि कोऑपरेटिव्ह बँका सेकंड फोर्थला बंद असतात. म्हणजेच त्याच्या आदल्या दिवशी शुक्रवारी दुपारी 4 नंतर कोणत्याही प्रकारे कोणाशीही ऑनलाईन व्यवहार करून आपली फसवणूक झाल्यास पैसे परत मिळणं अवघड जातं, हे वारंवार निर्देश दिलेले असतात सायबर एक्सपर्ट्सनी. पण ज्याला अजून काहीतरी हवं आहे अशा भावनेने जो जगतोय, ज्याची आहे त्याला समाधान न मानण्याची प्रवृत्ती आहे, किंवा दुसरा एक ग्रुप अशा जाळ्यात का अडकतो की त्याच्याकडं जे आहे ते त्याला असंच वाटत राहतं की शेवटपर्यंत काही पुरणार नाही आहे, मग आपण अजून काहीतरी इझी गोईंगमध्ये इझी मनी कसा मिळतो का अशा गोष्टींकडे लक्ष देण्यास तो सुरुवात करतो आणि मग अशा लोकांच्या जाळ्यात आपसूकच ही सहज सुलभ मछली लागते.
आजकाल पेन्शन जी आहे ती सगळीकडंच नोव्हेंबर 2005पासून बंद झालेली आहे. त्याच्या आधीच्या लोकांना, जे या पेन्शन स्कीमचे सदस्य आहेत, अशा लोकांना कमीत कमी साध्या पद्धतीने दोन वेळचं जेवण जेवून स्वतःचं घर असेल तर त्यांचं त्या पेन्शनमध्ये भागू शकतं. अगदी सिम्पल लिव्हिंगनी, जास्त नाटकं नाही करायची. पण ज्यांना अशी पेन्शन नाही आहे, जे प्रायव्हेट सेक्टरमधनं बाहेर पडलेत, त्यांची पेन्शन 4,000 ते 9,000 या मर्यादेपर्यंत असते. आणि ते जर हजबंड वाईफ राहत असतील तर त्यांच्या साठलेल्या पाण्याला हळूहळू व्याज कमी येणं सुरू झालेलं आहे. व्याजाचे दर अतिशय नगण्य आहेत. त्यामुळं अशी लोकंसुद्धा या सायबर क्राईमच्या जाळ्यात ओढण्यासाठी सहज सुलभ सावज असं त्या लोकांना हेरलं जातं. आणि मग त्यांना आमिष काय दाखवायचं आहे? त्यांना आमिष इतकंच दाखवायचं आहे की आजची जी गंगाजळी आहे त्याच्यात जर तुम्ही कमीत कमी कष्ट करून जास्तीत जास्त भर घालू शकत असाल तर मग घरात बसल्या बसल्या असे कष्ट का नका करू, केले पाहिजेत तुम्हाला. त्यामुळं आजकाल ऑनलाईन कामाचं आमिष दाखवलं जातं. मग त्यामध्ये काही हाऊसवाईफ यांना टार्गेट केलं जातं, काही कमी पेन्शन असलेल्या 60 वर्षाच्या पुढच्या लोकांना टार्गेट केलं जातं. त्यांचे मोबाईल नंबर कुठूनही मॉलमधून, कोणत्याही मोठ्या शॉपमधून त्यांनी कुठे कुठे खरेदी करतात, त्या खरेदी करण्याच्या ठिकाणी त्यांची लिंकिंग असते, तिथून तो डेटाबेस तो मिळवतात. आणि मग साधारणतः खरेदीवरनं त्या माणसाचं स्टेटस, त्या माणसाची साधारण परिस्थिती याचा अंदाज बांधून टेलिकॉलिंगला बसवलेल्या लोकांतर्फे तुम्हाला काही वेळा मुलींकडून, काही वेळा मुलांकडून असे कॉल केले जातात. न थकता तुम्हाला असे कॉल येतात. शेवटी 2-4 वेळा न उचलून शेवटी तुम्हीच लाजून एखादा कॉल घेता आणि मग सुरुवात होते संभाषणाची. आणि तिथूनच जणू काही हिप्नोटाईज झाल्यासारखे तुम्ही तो हो म्हणला की तुम्ही हो म्हणायला लागता. तुम्हाला कामाचं आमिष दाखवलं जातं. एखादं छोटंसं सोपं काम तुम्हाला दिलं जातं, रजिस्ट्रेशन करवून घेतलं जातं. रजिस्ट्रेशनची माफक फी 200 ते 500 रुपये भरायला लावली जाते आणि नंतर तुमच्या अकाउंटला 2-1 हजार रुपये येतात. काम एखाद्या तासाचं केलेलं असतं तुम्ही. हळूहळू अशी 3-4 कामं तुमच्या अकाउंटला पैसे यायला लागतात. विश्वास संपादन केला जातो आणि त्यानंतर असं काम मिळवण्यासाठी तुम्हीच ब्रोकर का होत नाही, असं तुम्हाला एक छानसं आमिष दाखवलं जातं. फारसं काही लागत नाही ब्रोकर होण्यासाठी. आम्ही तुम्हाला काम सप्लाय करू, तुम्ही माणसं नेमा, डिपॉझिट म्हणून आम्ही पाठवतो त्या लिंकवर एक 2 लाख रुपये भरा. अशा पद्धतीने सुरुवात होते. आणि असंच काहीसं पार्ट टाईम काम देतो, घरात बसून काम करा, अशी आमिषं दाखवली जातात. त्यानंतर तुमच्या पैशाला आम्ही दुप्पट व्याज देऊ, बँक 7% देते आहे. विश्वास संपादन केल्यानंतरचे हे टप्पे आहेत. बँक तुम्हाला 7% देते, आम्ही तुम्हाला 12-13% देऊ. तोंडाला पाणी सुटतं. घर भागण्यासाठी पैसे पाहिजे असतात. मन समाधान मानायला तयार नसतं. मन एकीकडं असं कल असतो मनाचा की आता आयुष्यभर पुरण्या इतकं पाणी नाही आहे आपल्याकडं. जो काही पैसा आहे तो मोठा आजारपण आलं तर तो संपून जाईल, मग हा चान्स घेऊन बघायला काय हरकत आहे. बरं, आहे त्यातले सगळे कुठं टाका म्हणतोय तो, तोही विनंती करतोय 4-5 लाख ठेवा. 2-4 महिने तुम्हाला 13% व्याज नक्की दिलं जातं. 5व्या महिन्यापासून ना तुम्हाला व्याज येतं, ना तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असलेले नंबर उचलले जात नाहीत, नक्की कोणाशी तुम्ही बोलत होता काही थांगपत्ता लागत नाही, पैसे नक्की गेले कुठे, कोणत्या लिंकवर पाठवले, ती लिंकसुद्धा ऑपरेट होत नाही नंतर. या अशा सगळ्या घटना घडल्यानंतर वेळ निघून गेल्यावर त्या व्यक्तीला समजतं की आहे त्यात समाधानी राहिलो असतो तर खूप बरं झालं असतं. मित्रांनो, अशीच माझ्याकडं आहे पण मला अजून काहीतरी हवं या प्रवृत्तीचे 2 बळी ठरलेले आहेत. आणि थोडे थोडके नाही, एकाने 16 लाख गमावलेत आणि दुसऱ्याने 12.5 लाख गमावलेत. या केसेस डोळ्यासमोर आहेत. वय वर्ष सिनियर सिटीजन आहेत, एक जण 55च्या आतला आहे, पण काही उद्योगधंदा जास्त चालत नाही म्हणून आकर्षित झालेला व्यक्ती आणि 12.5 लाख रुपये घालवून बसला आहे. कंप्लेंट द्यायलासुद्धा आता खूप उशीर झालेला आहे. ते पैसे एका अकाउंटमधनं नंतर 2-4 अकाउंट बदलत बदलत कुठे जातात याचा थांग पत्ता सायबरच्या सेललासुद्धा लागणं कठीण जातं. त्यामुळं सामान्य माणसाची काय गत. शेवटी अशा इतक्या मोठ्या रकमेवर पाणी सोडावं लागतं. तक्रार करायची आणि वाट बघत बसणे या व्यतिरिक्त तुमच्या हाती काहीही राहत नाही. सोशल अवेअरनेस, समाजामध्ये अशा काही घटनांची कशा पद्धतीने आमिष दाखवलं जातं, कोणत्या आमिषाला आपण बळी पडायचं नाही आहे, कसं आपल्याकडं जे आहे ते टिकवता येईल, कसं आपल्याला साधेपणाने राहता येईल आणि ते साठलेलं पाणी पुरवता येईल, अशा मानसिकतेने आणि करायचेच असतील कष्ट तर खरोखर चांगल्या रीतीने कष्ट कसे करता येतील किंवा आपल्याकडे जे स्किल आहे त्याचा वापर थोडीशी आमदनी आपली वाढण्यासाठी कसा करता येईल, अशा दृष्टिकोनातनं विचार करणं, विचारविमर्श करणं, सल्ला घेणं, या गोष्टी करता आल्या पाहिजेत. विनाकारण कमीत कमी कष्टात जास्तीत जास्त पैसा इथं मिळतोय अशा पद्धतीने जर तुम्हाला कोणी आमिष दाखवत असेल तर तुम्ही भानावर आलं पाहिजे. तुम्ही अगदी त्यांनी तुम्हाला हिप्नोटाईज केल्यासारखं त्याच्या मागं मागं गेलं नाही पाहिजे. हे सगळं असतं फक्त आपल्या हातात. आपली जेव्हा बुद्धी अशी भ्रष्ट व्हायला लागते तेव्हा थोडंसं आपण सावध होण्यासाठी थोडंसं शांत राहता आलं, एकटं एकटं राहता आलं आणि या गोष्टीवर विचार करता आला तर होणारी फसवणूक नक्की टळू शकते. बरं, स्वतःला नाही विचार करतायत, जे घडलं ते प्रामाणिकपणे एखाद्या मित्रासमोर जर सांगितलं, त्याच्याशी चर्चा केली, त्याला सांगितलं तू एकदा फोन करून बघ या या नंबरवर, तरीसुद्धा तुम्ही तुमचा घातपात होण्यापासनं, आर्थिक घातपात होण्यापासनं वाचू शकता. कारण मित्रांनो, या सायबर क्राईममध्ये जर तुम्हाला कंप्लेंट देण्यास उशीर झाला, मी आत्ताच सांगितलं की शुक्रवारच्या दुपारी 4 नंतर जर एखादा फ्रॉड झाला, तुम्ही जर आर्थिक फटका बसला तुम्हाला आणि तुम्हाला कोणी फसवणूक केली ऑनलाईन आणि नंतर तुम्ही बँकेत जाण्यासाठी बँका जर बंद असतील किंवा कुठेही तुम्हाला क्राईम लॉन्च करायचं असेल तर तुमचे शुक्रवारच्या राहिलेल्या 1-1.5 तासात, 2 तासात पैसे कुठच्या कुठे गायब झालेले असतात. तुम्हाला कंप्लेंट द्यायला सोमवार उजाडतो, तोपर्यंत त्यांच्या हातात जवळपास 55 ते 60 तास हातात मिळतात त्यांना. तेवढ्या वेळात दुनिया इकडची तिकडं करू शकतात, इतकी बुद्धिमान माणसं या सायबर क्राईममध्ये असतात. चला, आपणच थोडंसं जो है उसी में बहुत कुछ है असं समजूया. एक गीत आहे ना, थोडा है थोडे की जरूरत है. तसंच जे काही थोडं आहे त्याच्यामध्ये अजून थोडंसं मिळालं कष्टाने तर बास झालं, अशा मनोवृत्तीने जो जगतो त्याची कधीही कोणताही व्यक्ती कोणत्याही प्रकारे फसवणूक करू शकत नाही, हे मात्र त्रिवार सत्य आहे. फक्त फोनवर बोलण्याने जर तुम्ही हिप्नोटाईज होत असाल, तुम्ही जर पाघळून जात असाल तर मग तुमची मानसिक ताकद तुम्हाला वाढवण्याची गरज आहे. तुमची मनोवृत्ती जी की कमी कष्टात मला जास्त काहीतरी मिळवायचं आहे, ही मनोवृत्ती ताबडतोब मारून टाकणं फार गरजेचं आहे. कारण जितना आप आसानी से दौलत कमाओगे उतनी ही वो आसानी से ख़त्म होती चली जाती है.
ये तो एक दुनिया का नियम है भाई, इस बात को कभी नज़रअंदाज मत करो. चला, आशा करतो मित्रांनो, ज्या काही गोष्टीतनं मी थोडा थोडा सोशल अवेअरनेस या कॅटेगरीमधल्या व्हिडिओद्वारे समाजातल्या अशा काही लोकांना सावध करण्याचा प्रयत्न करतो आहे, त्याचा कुठे ना कुठेतरी एक 50-100 लोकांनी बघून एक 10-5 लोकांना जरी उपयोग झाला आणि त्याच्यातनं एक 2-3 लोक जरी वाचले या सायबर क्राईममधनं, तरीही मी घेतलेल्या कष्टाचं सार्थक झालं असं मानतो आणि यातच मी समाधान मानत जगणारा एक समाधानी माणूस आहे हे सांगायलाही मी बिलकुल मागं पुढं बघणार नाही. कारण सावध राहणं हा एक गुण हळूहळू आपण जोपासत जातो. जशा जशा आपल्याला ठेचा लागतात त्यानंतर आपण सावधानतेने पावलं उचलतो, त्याच पद्धतीने आपल्याला कुठे ठेच लागू शकते या समाजात हे सुद्धा आपल्याला आपली आपली बुद्धिमत्ता वापरून जाणता येतं. हीच जाणीव निर्माण करण्याचा मी प्रयत्न करतोय. धन्यवाद.